हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर तुमचं जेवण झालं का भाऊ बहिणींनो? माझं तर काही जेवण नाही झालं, मला अजून बनवायचं आहे स्वयंपाक. पण विषय काय झालाय, आज गुरुवार भाऊ बहिणींनो, तर सकाळपासून आमच्याकडे लाईटच नाही, लाईट गेलेली आहे. बल काय चार्जिंगचा झाला ना, त्यामुळं बंद चालू बंद चालू होतोय. हो का, आहे का गेला रे बल? हा. चालू बंद चालू बंद करतोय बल, चार्जिंग झालं नाही, कारण की सकाळपासून लाईटच नाही ना, त्यामुळं. कामावर यायला जरा उशीरच झाला भाऊ बहिणीनं, कारण की कामावर जे आमच्या हे येतात का नाही लेडीज, म्हणजे माझ्या जे मैत्रिणी आहेत का नाही त्यांच्या घरी, तुम्हाला सांगते एकीच्या घरी होता कार्यक्रम, म्हणजे देवदेवाचा आपलं पाया पडायला गेलेले होते मी. आता गौराई गणपती येणार आहे ना, तर तुम्हाला सांगते तिच्या घरी असते त्या गौराया. तर मग आता गणपतीची गौराईची हे जी तयारी जोरदार चालू असते सगळ्यांचीच. तर तिच्या घरी असतात गौराई, तर ते मला म्हणली चल बरं, म्हणलं चल. मला म्हणते ते, मला म्हणली की चल घरी, म्हणलं चल. मग गेलो तिच्या घरच्या देवांना आपलं पाया पडून हे आली. हो का, बल कसा करायला लागलाय, त्यामुळे यायला पण उशीर झाला. मग तुमचं दाजी आलं तर मला न्यायला, कारण की तुमचं दाजी पण गेलं तर कामाला भाऊ बहिणींनो, ते पण कामाला जाते, ते कामाला गेलं होतं. मग मला यायला एकटीला उशीर, माहीत ना कसं आडमार्गी असल्यामुळे जरा भीती वाटते ना, तर तुमचं दाजी आलं होतं मग मला न्यायला. मग आलो, मग जरा उशीरच झाला मला यायला घरी. तर अजून स्वयंपाक नाही, आपला स्वयंपाक करायचा आहे. त्यात लाईट गेली, लाईटीमुळं मला उशीर झाला आहे स्वयंपाकाला आणि यायला पण. बरं असू द्या. तर आता बनवणार आहे मी काय, मसाले भातच बनवणार आहे. हो का, मी आणलं होतं तसलं मटर वाटाणा, वल्ला वाटाणा आणलेला आहे. मस्तपैकी वल्ला वाटाणा टाकून भात बनवणार आहे मी, मसाले भात. आता पूर्ण रेसिपी मी दाखवली असते, पण पूर्ण रेसिपी काय दाखवू शकत नाही, कारण की काय झालंय माहिती आहे का, इथं हेच व्हाय नाही. मोबाईलचा टॉर्च लावलाय तुमच्या दाजीच्या, त्याचं मग ठेवायचं कुठं ना कुठं काय करायचं. तर हे टमाटर तर मस्तपैकी असं बनवावं म्हणलं मसाले भात. काय करायचं पोटाला वडकावून आपलं काहीतरी भाऊ बहिणीने. देवाचा दिवा ही लावलेला आहे मी तिकडं बरं का, आहे का. पण त्यात विशेषतः काय आहे माहिती आहे का, विषय असा आहे की तेवढ्या ह्यानं काय दिसत नाही ना, तर सगळं अंधार गुडूप झालेलं आहे सगळं.
आधी कामावून आली, घडीभर बसली मी. घडीभर बसल्या तुम्हाला सांगते, आईची पण आपल्या तब्येत बरोबर नाही ना, तिची तब्येत बरोबर नसल्यामुळे त्यातून बी तुम्हाला सांगते आपल्या कामातून आपल्या घरपरपंचातून वेळ काढून आपल्या आईबापाला बोलावं. तर तुम्हाला सांगते मग मी घरी आली. घरी आल्यानंतर तुम्हाला सांगते घडीभर बसली. घडीभर बसल्यानंतर ना तिची आईची काय जी हातापायातली आग आहे का नाही, किती चांगला दवाखाना केला तर तिच्या हातापायातली आग काय राहणार भावा बहिणींनो. तर म्हणलं असू दे, नको काय टेन्शन घेऊ काढ म्हणलं, आता न्यावं तर कुठल्या दवाखान्यात, काय माझं डोकं अक्कल बंद पडली आमचीच. पूनमताई बी तुम्हाला सांगते, पूनमताई बी तिला फोन करते, बरं वाटतंय का, काय होतंय का. आता पूनमताई ही घरी असते म्हणून त्यामुळे तुम्हाला सांगते त्यांचं बोलणं होतं, पण मी कामावर जाते ना, कामावर गेल्यानंतर ना मला जास्त एवढं बोलायला जमत नाही. तर आपण लोकांच्यात कामाला गेलोय म्हटल्यानंतर ना आपण काय फोनवर नाही बोलू शकत, आपलं जे काम आहे आपल्याला करावं लागतं. मग तरी मी तिला दुपारचं हे फोन करत असते, जेवली का, काय करते, जेवण कर पोट भरून, वेळेवरती गोळ्या घे, असं फोन करत असते. पूनमताई बी तिला फोन करत असते, त्याचा काय विषय नाही भाऊ बहिणीने. मग परत तुम्हाला सांगते कामावून आले, कामावून आल्यानंतर ना आईला फोन केला, आईला फोन केला, तिला म्हणलं की काय करते, जेवली का तू, पण अजून काय ते जेवण नव्हतं केलं. तर म्हणलं जेवण कर खा, म्हणलं तुला वाटतंय का बरं. तर ते म्हणले की अगं माझे जे हातापायातले आग आहे ते आगच राहणार. तर मग आता काय ते आग आहे, आगीला करावं आणि काय नाही, हे माझीच अक्कल बंद झाली भाऊ बहिणीनं. काय करायचं. आणि माझं तर तुम्हाला सांगते घडीतच दुखणं येतंय, त्या दुखण्याचं आता टाळ्याला आगाग होती. काल तुम्हाला सांगतो का इथं गाठ आलती, अजून बी आहे इथं गाठ, अचानकच गाठ आले डोक्यात. हां, रात्री जेवता जेवता जीभ तुटली, जीभच चावले रात्री जेवता जेवता, काय सांगायचं. पाय राहिला तर गुडघा दुखायला लागला, म्हणजे 12 दुखणे लागले ते मागं. त्या दुखण्यानं काय येतो मला सांगते, तर कामावर बी लक्ष नाही, काहीच नाही. शरीर दिसते हाटाकाटा, पण शरीर तुम्हाला सांगते असं लय कमजोर झाल्यासारखं शरीर झालंय माझं. तर चला असं त्या करते मग मस्तपैकी मसाले भात मी. तुमचं काय बेत आहे हे पण मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Bye bye.